मित्रांनो, आपला मांसाहारी पांढरा रस्सा तयार झाला आहे. हा आहे मांसाहारी तांबडा रस्सा. दोन्ही रस्सा तयार झालेत. तंदूर यावेळेला कसं होतं की एकदम थंड होतं आणि रोट्या यायला बंद होतात. मध्यंतरी तसं झालं होतं की तंदूर पूर्ण थंड झाला, रोट्या पडायला आल्या आतमध्ये. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनलवरती. चिकन आताच आलेलं आहे आपलं. मी मगापासून व्हिडिओ केलेले नाही आहे कारण फोनमध्ये बॅटरी डाऊन होती आणि हॉटेलमध्ये लाईट नव्हती. आता थोडा फोन चार्ज केला आहे, आणखीन मग व्हिडिओ करतो आहे. मी सकाळी गेलो होतो, आमची ऊसतोड चालू आहे, बऱ्याच लोकांना माहिती असेल. आता तिकडची जी कोण्याची वगैरे होती तिथलं ऊस मी घालवले. आता इकडचा रस्त्याचा मेन रोडचा ऊस आहे एकरभर रानामध्ये, तो घालवायला चालू आहे. पण त्यातला ट्रॅक्टर वगैरे नाही आहे, बैलगाडी आहे, ते आम्ही स्वतःच तोडतोय, भरून देतोय. कारण आता टोळ्या सगळीकडे बिझी आहेत. आपल्याला ऊस घालवायचा आपल्या टायमामध्ये तर टोळे भेटत नाही. आणि दुसरं काय व्हायला आलं आहे, आपल्या भागामध्ये ऊस तोडणी एवढी बेकार आहे, पेरं वगैरे धरणं किंवा व्यवस्थित ऊस न तोडणं या प्रकारचे प्रकार होतात. आणि एंट्री त्यांच्या देऊन देऊन ऊसामध्ये काही फायदा होतो आहे असं दिसत नाही चिन्ह. त्याच्यामुळे बैलगाडी आहे आपली ओळखीच्या माणसाची. सकाळी जायचं, वडील आणि मी दोघं हे करतो, ते मेंबर असतात, त्यांची वाईफ असते, चौघंजण आणि एखादं असलं तर 5-6 जणांना एक गाडी वाढत हे ऊस तोडायची आणि गाडी भरून द्यायची, असा आत्ता रोजचा नित्यक्रम चालू आहे. त्याच्यामुळे सकाळी ते करून मार्केट वगैरे करून येऊन इथं जेवणाला लगेच आम्हाला सुरुवात करावी लागते. त्याच्यामुळे व्हिडिओ करणं थोडंफार पॉसिबल होत नाही, तर तेवढं समजून घ्या. बाकी एक रिक्वेस्ट आहे, जे नवीन व्हिडिओ बघतायत तुम्ही त्यांच्यासाठी, आपला वॉच टाईम ऑलमोस्ट कंप्लीट झालेला आहे. 5 तास फक्त राहिलेत 4000 तासाचा वॉच टाईम कंप्लीट व्हायला. आणखीन पण सबस्क्रायबर आपल्याला अजून पण बरेच पाहिजेत, जवळपास 90 सबस्क्रायबर पाहिजे आहेत. तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. बाकी सुरू करूया आजच्या vlog ला आणखीन जेवणाला. मित्रांनो, आता आलं लसूण पेस्ट सुरुवात करायची आहे ह्याच्यापासून, कारण आलं लसूण पेस्ट आमची पूर्ण संपले. आता ह्याची सुरुवात करणार आणि बाकी चिकन आलेलं आहे, चिकन वगैरे बॉईल वगैरे करणार. शाकाहारी जेवण आलं लसूण पेस्ट केल्यानंतर पहिला शाकाहारी आणि मग नॉनव्हेजला हात घालणार आहे. मित्रांनो, आपला नॉनव्हेजचा मसाला तयार झाला. हा तांबडा पांढरा रस्सा, त्याच्यासाठी लागणारा मसाला, आणखीन ही आलं लसूण पेस्ट पण करून ठेवलं आहे. एक किलो साधारण झाले असेल. हे इकडं चिकन बॉईल करायला ठेवलं आहे.
चिकन बॉईल झाल्यानंतर आपण रस्सा मारायला सुरुवात करणार. मसाला झालेला आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. बाकी शाकाहारी जेवण आपलं कंप्लीट झालेलं आहे. नॉनव्हेजचं फक्त राहिलं आहे. बाकी काय तंदूरचा आट्टा वगैरे तो आहेच, तो शेवटलाच लावतो आपण 5:30-6 वाजता.
तर हा तांबडा रस्सा मारायला चालू आहे. आज जेवणाची थोडीशी पळापळ झाली आवरायला, त्याच्यामुळे व्हिडिओ बरेचसे बनवता नाही आलेत. इकडे पांढरा रस्सा पण अजून मारायचा आहे. आता तांबडा पहिल्यांदा मारून घेतला आहे, त्याच्यानंतर आपण पांढरा पण मारणार आहोत. म्हणजे रस्सा कंप्लीट झाल्यानंतर आपलं जेवण कंप्लीट झालेलं असणार आहे आता.
मित्रांनो, आपला मांसाहारी पांढरा रस्सा तयार झाला आहे. हा आहे मांसाहारी तांबडा रस्सा. दोन्ही रस्सा तयार झालेत. शाकाहारी मांसाहारी दोन्ही जेवण झालेलं आहे. आपल्याला फक्त आता तंदूर पण पेटवला आहे, आट्टा लावायचा बाकी आहे. बाकी सगळे जेवण झालं आहे. लाईट्स अजून बाहेरच्या ऑन केलेल्या नाही आहेत, उजेड आहे बऱ्यापैकी. आता 6:15 वाजलेत. आज जेवण वगैरे सगळं लवकर आवरलं आहे.
मित्रांनो, बऱ्याचशा ऑर्डरीनंतर ही ऑर्डर जाते. आज व्हिडिओ करायला वेळ मिळाला नाही, कारण गर्दी तशी झाली होती. एका पाठोपाठ एक अशा थाळ्या येत होत्या, त्याच्यामुळे एक एक पण थाळीचा किंवा ऑर्डरीचा व्हिडिओ करता आला नाही. कंटिन्यू जे चालू झालं ते आत्तापर्यंत चालूच होतं. आता ही एक 2 चिकन फ्रायची ऑर्डर आली आहे.
2, 4, 10.
हे आपलं जेवण आजचं. आज बऱ्यापैकी जेवण केलं होतं, ते पूर्ण संपलं. पांढरा आणि रस्सा आणि हा तांबडा रस्सा तर पूर्ण संपला. एक वाटी दीड वाटी फक्त आहे. आणि आज संध्याकाळची जेवढी ताटं वगैरे गेले ते आता धुवून वायपिंगला आलेत. क्लोजिंग चालू आहे, वायपिंग चालू आहे.
आणि हे आहेत आपल्या ताटाला लागणाऱ्या वाट्या. वायपिंग करायला चालू आहे. बाकी बरेचसं अजून मटेरियल धुवायला ठेवलेलं आहे, अजून धुवून निघायचं आहे. आता 11:15 वाजलेत. आता आवरच तर 12:30-12 वाजतील. मित्रांनो, रात्रीचे 12:15 वाजलेत. क्लोजिंग झालेली आहे. जवळपास 11, 11:15पासून 12:15 म्हणजे बरोबर एक तास झाला आम्ही क्लोजिंग करतोय. बाकी आज बिझनेस झाला बऱ्यापैकी, व्हिडिओ करता आले नाहीत, कारण पळापळ धावपळ एवढी झाली होती की थोडाफार वेळ भेटला नाही व्हिडिओ करण्यासाठी. एका पाठोपाठ एक ताटं येत गेली आणि मेन म्हणजे ग्रुप येत गेले. ऑर्डरही कंटिन्युअसली चालूच होत्या, त्याच्यामुळे व्हिडिओ केले नाहीत. शेवटचं एक थाळीचं काय 2 थाळीचं फक्त व्हिडिओ केलेत, त्या व्यतिरिक्त व्हिडिओ नाही. तर आज तेवढेच आहेत. बाकी बिझनेस झाला बऱ्यापैकी. कंप्लेंट वगैरे झाला थोडासा प्रॉब्लेम तंदूरचा. तंदूर एकदमच शांत झाला थंडीमुळे. तंदूर यावेळेला कसं होतं की एकदम थंड होतं आणि रोट्या यायला बंद होतात. मध्यंतरी तसं झालं होतं की तंदूर पूर्ण थंड झाला, रोट्या पडायला आल्या आतमध्ये, जळायला आल्या पडून त्या. बाहेर तर भरपूर गर्दी होती, रोट्या पाहिजे होत्या. एका एक दंगा चालू झाला रोट्यासाठी. रोटीचं मध्येच अडखळल्यामुळं भरपूर प्रॉब्लेम झाला. त्याच्यानंतर एक 3 जणांचा ग्रुप आला होता, म्हणजे तिघे जण आले होते जेवणासाठी. रोट्या आपल्याकडं येत नव्हत्या, जे आहेत ऑलरेडी बसले त्यांना रोट्या मिळत नव्हत्या, त्यामुळे त्यांना पण नाही म्हणावं लागलं, दादा सॉरी आज जेवण नाही भेटू शकत कारण थोडासा प्रॉब्लेम आहे. जर पराठा, चपाती, भाकरी वगैरे हे घेतलं असतं तर आपल्याकडं कामगार लेडीज एक कमी आहे, त्याच्यामुळे ते करणं पण पॉसिबल नव्हतं. मनुष्यबळ आज कमी असल्याकारणानं थोडासा प्रॉब्लेम झाला नक्कीच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तंदूरमुळं आज बराचसा प्रॉब्लेम झाला आहे. रोटिया टायमावरती नाही, त्याच्यामुळे बरेचसे ग्राहक नाराज झाले. मी गेलो बाहेर, त्यांना समजवलं असं असा प्रॉब्लेम आहे, समजून घेतलं त्याने. पण शेवटी माझं मत असं आहे की ग्राहक आले, जेवणाच्या ताटावर बसले तर त्यांना सर्व्हिस फास्ट व्हायलाच पाहिजे. पण त्याच्यामध्ये आज रोटीमुळे थोडंसं आम्ही कमी पडलो, बाकी मनुष्यबळ कमी होतं त्याच्यामुळे पण थोडासा प्रॉब्लेम झाला. ओव्हरऑल एक ग्रुपसाठी हा प्रॉब्लेम झाला होता, एकच ग्रुपसाठी. बाकी सगळ्यांचं जेवण व्यवस्थित गेलं, बाकी कोणाची काही कंप्लेंट नाही. फक्त एकच ग्रुप होता त्यांच्यासाठी तो तेवढा एक पर्टिक्युलर टाईम थोडासा प्रॉब्लेम झाला होता. बाकीचा काही सीन नव्हता, सगळ्यांना जेवण आवडलं, सर्व्हिस पण बाकीच्यांना व्यवस्थित झाली, तो एक ग्रुप सोडला तर. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.